नमस्कार, आज आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण थोडंसं नवरात्रासाठी आणि असं लेडीजला थोडंसं असं म्हणजे असं आपल्या मराठी संस्कृतीला अगदी महाराष्ट्रीयन प्रमाणे कंबरपट्टे, वेणीची फुलं, कर्ण फुले किंवा बाजूबंद अशी वेगळी ज्वेलरी थोडीशी पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्याचा माझा शॉर्ट व्हिडिओ पण असेल आणि लॉंग व्हिडिओ पण असेल. लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर दागिन्यांची प्रॉपर त्या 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 वस्तूची मी व्यवस्थित ओळख करून देईल आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला खाली फोटो आणि त्या पद्धतीत, आणि जर आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि आपलं स्क्रीनशॉट घेऊन मार्क करून मला पाठवा की जेणेकरून तुम्हाला कुठली वस्तू हवी आहे तर त्याची प्रॉपर कॉस्टिंग आणि त्यांचं तुम्हाला पुण्यात असाल तर नक्की आणि शॉपला व्हिजिट करा. आम्ही ऑनलाईनही त्याला तुम्हाला आहे, तर स्क्रीनशॉट घेऊन फक्त आपली ऑर्डर बुक करा. चला तर आपण आज एकदम पूर्ण वेगळी आणि आपल्या छान आता नवरात्रात कसं लेडीजला छान छान वेगळं असं दांडियामुळं ह्याच्या सगळ्या म्हणजे असं वेगवेगळ्या साड्यांवरती आपण नऊ कलरच्या नऊ दिवस छान साड्या घालतो, तर त्या हिशोबाने आपल्याला छान वेणीतलं फुलापासून ते अगदी बाजूबंद, कर्ण फुलं असं छान छान आज आपल्याकडे Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण दाखवणार आहोत. आणि या पलीकडे जर तुमच्याकडे काही डिझाईन्स आहेत की मला ताई माझ्या हे आजीचं आहे किंवा आईचं आहे किंवा काही आपलं जुनं आहे पण मला सेम तसं हवंय किंवा ते पूर्ण गोल्डचं आहे पण आता कुठं खेळ दांडिया खेळायला जायचंय किंवा कुठं प्रवास करायचा आहे तर त्याऐवजी तुम्हाला मग वन ग्रॅम मध्ये करून द्या तर तसंही केलं जाईल. फक्त त्याला तुम्हाला ऑर्डरला पंधरा ते वीस दिवस मला द्यावे लागतील. चला तर आपण छान डिझाईन्स आज पाहूयात. तर एक मी पहिल्यांदा ऑर्डरचे दोन नेकलेस केलेले आहेत कस्टमरचे, तर ते दाखवणार आहेत. हे प्रियंका गोसावी म्हणून आहे, त्यांचा नेकलेसचा डिझाईन आहे. हा सोन्यातला ऍक्च्युली नेकलेस आहे, लफ्फा पॅटर्न बघू शकता. म्हणजे पूर्वी बघा अगदी जुन्या पद्धत ही पूर्ण लफ्फा, म्हणजे वजन फार कमी आहे. हा पूर्ण पोकळ आहे बघा, पोकळ आहे म्हणजे कमी वजनामध्ये आणि म्हणजे दहा ते बारा ग्रॅम मध्ये पूर्वी लफ्फा पॅटर्न यायचा की एक जरी घातला तरी फार सुंदर दिसतो. तो आपण अगदी एक ग्रॅम मध्ये केलेला आहे. प्रियंका ताईंनी ऍक्च्युली मला फोटो दिला होता. फार सुंदर आहे, ऍक्च्युली पारंपरिक टिकली आहे बघा लफ्फा पॅटर्न. याच्या आधीही मी केला होता हा, पण नाजूक मध्ये होता. हा त्यांचा ब्रॉड मध्ये केलाय थोडासा. आणि हा एक सुंदर पीस केलेला आहे, बघू शकता. हम्म आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. मी जवळ नाही दाखवते आणि त्याची इयरिंग्स पण दाखवते. फार सुंदर आहे आणि किंमत फक्त तीन हजार आठशे पन्नास. याची इयरिंग्स आहेत याचे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. तीन हजार सहाशे पन्नास ग्रॅम मध्ये केलेला आहे. आता आपण बघू शकतो ही वाकी आहे. मी मुद्दाम तुम्हाला अशी एक वेअर करून दाखवते माझ्या दंडावर, आणि प्रत्येकाच्या दंडाच्या साईज नुसार ती कमी जास्त होते, कारण तेवढी फ्लेक्झिबल ठेवलेली आपण. ही अशी दिसते, फार छान दिसते.
आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. तीन हजार सहाशे पन्नास आहे, कारण एक एक दागिना आपल्याकडे असावा आणि पारंपरिक जेव्हा आपण साड्या वगैरे घालतो तर त्यावेळेस तो छान दिसतो. अ- अतिशय जुनी पद्धत आहे पारंपरिक घोडा वाकी, ही अशी वेअर करायची, बघू शकता. हम्म. आता ही माझ्या हातानुसार तुम्हाला ऍडजस्ट करून दाखवतीये, तुम्हाला तुमच्या हातानुसार ऍडजस्ट करून होईल. आणि आता माझा ब्लाऊज प्रत्येकाचा प्युअर सिल्क वरती तर वाकी जाणारच आहे आणि दिसेल पण छान. याला घोडा वाकी म्हणतात, फार सुंदर आहे. काही काहींना अगदी पारंपरिक लवचिक असं छोट्या मुलींना नेकलेस पण होतो. आणि ऍक्च्युली मी मला एक महत्वाचं अजून एक सांगायचं आहे की ऍक्च्युली ही वाकी आहे, पण मी त्याला वाकी कम नेकलेस म्हणजे सेम वाकी आपली चटई वाकी जुन्या पद्धतीची पारंपरिक, त्याला मी नेकलेसचा लुक करून म्हणजे आपण वाकीचे दोन प्रकारे युज करू शकतो, एक नेकलेस म्हणून आणि एक आपण वाकी म्हणून. तर असं दोन्ही हाऊस आपली होईल, वाकी कधी वाकी तर कधी नेकलेस, असं आपण आपल्या मनानुसार छान ऍडजस्ट करू शकतो. हे पहा, ही तशीच वाकी येते ना, म्हणजे थोडस थीम मध्ये ही अशी आपण वाकी अशी हातावर घालू शकतो आणि असा नेकलेसही वेअर करू शकतो. एक मी केलेलाच आहे बघा. ही स्टोनची कर्ण फुले बघू शकता, ही पंचवीसशे पन्नास ला आहेत. फुलकान म्हणतात याला, कोण कर्ण फुलं म्हणतात, कुणाला झुमके आव-, आवडतात. हे घागऱ्यावर वगैरे फार सुंदर दिसेल आणि छान डिझाईन आहे आणि फक्त पंचवीसशे पन्नास. स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच आवडला असेल तर आपली ऑर्डर बुक करा. वेगवेगळ्या नथी केलेल्या आहेत, बघू शकता. छोट्यातल्या छोट्या वस्तू अशा छान नवरात्र स्पेशल देवीला वगैरे आपण घरात घट बसवतो तर देवालाही होतं आणि नंतर आपणही यूज करू शकतो. असं जर कोणाची काही इच्छा असेल तर आपण असेही करू शकतो. एक वेगळ्या पद्धतीची कर्ण फुले जवळनं बघा. ऍक्च्युली हा असा वेलासारखा आहे, मुद्दाम ठेवून दाखवतीये कानाच्या पाठीमागणे हे असे वेल दिसतात, छान दिसतं. पण ते सगळं सादर संगीत आपण आवरल्यावरती ते छानच दिसेल. हा माझ्याकडचा स्पेशल कंबरपट्टा आहे बघा. मुलींना आजकाल जास्त सिम खड्याचं किंवा भरजरीत नको असतं, त्यासाठी आपण नाजूक सिंपल हे पहा,
सॉरी भाई, माहिती नव्हतं.
नाजूक कंबरपट्टा आणि अगदी सोन्यासारखा फ्लेक्झिबल आहे. याला प्रॉपर आपला हँडमेड आहे. कधीही आणि सगळ्या गोल्डन ज्वेलरीवर सोन्याच्या आपल्या मॅच होण्यासारखा आहे. म्हणजे हा असावाच प्रत्येक महिलेकडे, कारण फार सुंदर दिसतो, नाजूक सिंपल सोवर मला स्वतःला फार छान वाटतो आणि आहे तो एक प्रामाणिक म्हणजे सांगायचं म्हटलं तर. आणि आपण कधी नऊवारी घालतो वेगवेगळ्या थीम मध्ये, साऊथ इंडियन पॅटर्न टाईप, हा असा बघू शकता. अगदी कमी रेंज मध्ये फार सुंदर केलेला आहे. हे पहा, मी लावून दाखवतेय माझ्या कमरेवर. बसलेली लक्ष्मी आहे, अक्षरशः म्हणजे लक्ष्मीचं रूपच दोन मिनिटात आपल्या अंगावर येतं आणि फार सुंदर आहे. म्हणजे कधीतरी आपल्याला छान फोटोशूट किंवा काही करायचंय तर अशा छान छान वस्तू आणि अगदी कमी रेंज मध्ये हा पंचवीसशे मध्ये केलेला आहे. हा एक केलेला आहे बघा, नाजूक सिंपल सोबर, पंचवीसशे चाच आहे हा सुद्धा. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. काही काहींना फॅन्सी साडीवर हवंय किंवा काय, तर त्या टाईप मध्ये नाजूक आहे बघा, फार छान दिसतो. मी कमरेवर मुद्दाम ठेवून दाखवते आणि प्लेन साडीवर लगेच लक्षात येईल या हेतूनी. सुंदर आहे. म्हणजे असं एक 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 कलेक्शन आपण ड्रेस साडी नेहमी नेहमी घेतो, तर या कलेक्शन मध्ये पण आपण थोडी वाढ केली तर आपल्याला थोडंसं कधीतरी वेगवेगळं वेगवेगळं घालायची आपली हौस पूर्ण करता येईल. हा बघा, south Indian pattern green maroon मध्ये केलेला आहे. हा छत्तीसशे पन्नास पासून पुढे आहे. थोडस अँटिक लुक केलेला आहे. नाजूक, मला कंबरपट्टा कसा आहे, कमरेवर नाजूक असेल तर छान दिसतो. ब्रॉड जेव्हा तुम्ही नऊवार वगैरे घालाल त्यावेळेस तो गोड दिसेल. मी एक एक इतके छान जवळनं पण बघा तुम्ही, दाखवते छान. एक साऊथ इंडियन आपला स्टोन ग्रीन मरून, अगदी अठराशे पन्नास आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या. फार सुंदर आहे. हा एक खूप सुंदर आहे, खूप सुंदर, म्हणजे मला खूप आवडतो. आणि त्याची झालर, ते स्टाईल मध्ये फुलं फुलं मणी, खाली मोत्यांची झपकादाराची लाईन, फार गोड दिसते अंगावर आलं. हे बघा, मी जवळनं कमरेला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फार छान दिसतं. मुद्दाम ते वस्तू जरा प्रॉपर त्या जागेवर गेल्यावर त्याचा एक लुक कळतं, म्हणून मी हे थोडं लावून दाखवलंय माझ्या कमरेवर. आणि असं काही नाहीये, माझी कंबर ते इतकी मोठा आहे की अगदी सगळ्यांसाठी बसू शकतो बघा. त्याला ऍडजस्टेबल रिंग्स पण ठेवलेल्या आहेत आणि कमी जास्तही करू शकतो. फार सुंदर आहे, जवळ एकदा बघा त्याचं डिझाईन. कर्णफुल अगदी ट्रेडिशनल.
फार छान आहे बघा. आंबाड्यात एवढं सुंदर बसतं ना, सॉरी कमर फुलं नाही आहे, वेणी फुल असं आपण वेणीवर लावू शकतो पाठीमागनं. आंबाडा वगैरे घातला ना की फार सुंदर, आणि पाठीमागने गजरा किंवा वेणी छान आहे हे. काही काही अगदी सिंपल सोबर हवंय. किती सुंदर आहे, म्हणजे अक्षरशः पूर्वी लाखेवर जसं यायचं ना की आपल्या आजींनी वगैरे ना, ऍक्च्युली हे डेली वापरलेली वस्तू आहे, पण फार छान दिसते ती. ते आपण सोन्यात शक्य नाहीये, लाखेवर पूर्वी असायचं बघा त्या टाईप मध्ये. मोत्यांमध्ये कोणाला आवडलं असेल तर ह्याला बाराशे पन्नास पासून सुरुवात आहे. फार छान छान आहे. काही काहींना कुंदन वगैरे आवडतात तर त्या टाईप मध्ये फार सुंदर आहे. हे अँटिक मध्ये असे केलेले आहेत बघा, ग्रीन मरून एक एक फुल कोणाला नुसतंच नावाला असं छान सिंपल सोबर हवं आहे एक एक फुल, किंवा आपण असे ब्रोच म्हणून वापरू शकतो साडीवर, किंवा वेणी फुलात वेणी सुद्धा छान आहे. तुझी कधीतरी असं आपण थोडं वेगळं. आणि हे बिंदी बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीच्या, मी एक लावून दाखवतीये. लुक असल्यावरती ते छान दिसेल. हे मी आपलं आपलं रोजच्या यूज प्रमाणे एक मी जस्ट ठेवून दाखवली आहे. तुम्ही नऊवार किंवा साडीवर वगैरे घातलं गोल्डन, याच्यात वेगवेगळे तुम्हाला तुमचं कस्टमाइज डिझाईन असेल तशी बिंदी मिळेल. बिंदीनी पण पूर्ण चेहऱ्याला एक खूप सुंदर गेटअप येतो बघा ना. आता इतका साधंपणाचं बिंदी आली की तुला थोडस वेगळं म्हणजे चेहऱ्याची एक रूपच बदलतंय, छान वाटतं बिंदी. हा पण दागिना फार सुंदर आहे. कधीतरी आपल्याला हाऊस म्हणून असेल तर नक्की मागवा, छान आहे. आणि आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. असं सुंदर सुंदर काही ज्वेलरी तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये संपर्क साधा किंवा स्क्रीनशॉट घेऊन ऑनलाईन आपली ऑर्डर बुक करू शकता. आता जवळ मी एक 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 पर्स एकदा शांतपणे तुम्हाला ते दाखवते, आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या. एकदम जवळ आपण बघू शकतो, कारण कसं होतं स्क्रीनशॉट घेतला की लगेच तुम्हाला ते पाठवता पण येतं मला. आणि फार सुंदर वेगळ्या आहेत या वस्तू आणि प्रत्येकाकडे ह्याचं कलेक्शन असावं म्हणजे कधीतरी छान वाटतं घालायला असं.
आणि सगळ्यांना अगदी स्क्रीनशॉट घेऊन झाला असेल तर मला लगेच व्हॉट्सअपला तो स्क्रीनशॉट पाठवा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा, कारण नवरात्र अगदी चार ते पाच दिवसावर आलेले आहेत, तर त्या हेतूने सगळ्यांना वेळेत मला कुरिअर देता येईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि अगदी सगळ्यांना मी सांगते, आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा चॅनल माझ्या एकटीचा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे. जो विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सचा हा व्हिडिओ पाहतोय ते सगळे या फॅमिलीमध्ये एक झालेत. अशा हेतूने मी सगळ्यांना सांगते की हा चॅनल आपल्या सगळ्यांचा असल्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट मला महत्वाचा आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या ऑफिसेसमध्ये मी नेहमी सांगते ऍक्च्युली की जास्त लोकांना बघायला मिळेल आणि त्याचं छान म्हणजे काहीतरी कोणाला हौस असेल किंवा कोणाला काहीतरी छान गिफ्ट द्यायचंय पण ती वस्तू कॉमन नको आहे, थोडंसं वेगळं की त्या व्यक्तीकडे ती वस्तू नसलीच पाहिजे अशी वस्तू मला त्यांना गिफ्ट करायची, अशा वेळेस या वस्तूंचा अतिशय सुंदर असा उपयोग होतो की त्या वस्तू त्या व्यक्तीला ते गिफ्ट मिळण्याचा पण फार वेगळा आनंद आहे आणि ती वस्तू ही त्याच्याकडे दीर्घकाळ टिकेल. या सगळ्या वस्तू अशा आहेत. नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आपल्या आवडत्या व्यक्तीसाठी किंवा स्वतःसाठी आपण ऑर्डर देऊ शकता. खाली ऑर्डर नंबर दिलेला आहे आणि अगदी पंचवीसशे बाराशे पासून छोट्या छोट्या वस्तू आहेत. तर आपण एका बर्थडे साठी किंवा काही निमित्त असेल काही गिफ्ट देण्यासाठी त्यासाठी नक्की आपण या गोष्टींचा वापर करू शकतो आणि ह्या वस्तू आपली आठवण म्हणून त्यांच्याकडे अगदी दीर्घकाळापर्यंत टिकतील हे मला फार सांगावंसं वाटतं. तर नक्कीच अशा वस्तू तुम्ही खरेदी करावं आणि आपल्या विश्व ज्वेलर्सला नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांना शेअर हे करून हे करा, अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद.